माझं नाव साहिल, मी प्रोड्युसर आहे आणि मी फिल्म इंडस्ट्रीमध्ये मागच्या 10 वर्षापासून काम करतो. आता मी तुम्हाला जी कहाणी सांगणार आहे ही खरी कहाणी आहे. एक मुलगी होती, तिला हिरोईन बनायचं असतं. ती तिच्या गावावरून आपल्या आईसोबत मुंबईमध्ये आली होती. तिने स्वतःचे मॉडेलिंग टाईप फोटो काढले होते आणि एका स्टुडिओमधून दुसऱ्या स्टुडिओमध्ये काम करण्यासाठी फिरू लागली. या प्रवासामध्ये तिची एका खूप मोठ्या हिरोसोबत ओळख झाली होती. मग त्या हिरोने एक दिवस तिला सांगितलं की तिच्यासोबत काहीतरी तो करणार आहे. त्या हिरोने तिला रात्रीच्या 10 वाजता त्याच्या घरी बोलावून घेतलं. तिला हिरोईन बनायचं होतं, त्यामुळे ती काहीही करायला तयार होती. मग ती मुलगी एकटीच त्याच्या घरी गेली. तो हिरो त्या मुलीला त्याच्या बेडरूममध्ये घेऊन गेला आणि तिला म्हणाला की अशा कितीतरी मुली हिरोईन बनण्यासाठी मुंबईमध्ये येतात, तुझ्यामध्ये अशी कोणती खास गोष्ट आहे ज्यामुळे तू हिरोईन बनण्याची स्वप्न बघतेस? ती मुलगी म्हणाली, मी काहीही करायला तयार आहे हिरोईन बनण्यासाठी सर. तर तो हिरो आश्चर्यचकित होऊन म्हणाला, काहीही? मग ती म्हणाली, येस सर, मी काहीही करायला तयार आहे. मग तो हिरो म्हणाला, ठीक आहे, जसं मी बोलेल तसं तू कर. मग ती तो सांगेल तसं करायला तयार झाली. तिचा कॉन्फिडन्स बघून त्या हिरोला ती हिरोईन बनण्याच्या लायक आहे असं वाटलं. पण तो हिरो होता, पिक्चर काढणं त्याच्या हातात नव्हतं, म्हणून त्याने तिला एका डायरेक्टरच्या नावाची चिठ्ठी लिहून दिली आणि त्याच्याकडे जायला सांगितलं. मग चिठ्ठी घेऊन ती त्या डायरेक्टरकडे गेली. ती तिच्या आईसोबत गेली होती. त्या डायरेक्टरने तिच्या आईला बाहेर बसवलं आणि तिला आतमध्ये बोलावून घेतलं. तिने ती चिठ्ठी त्या डायरेक्टरला दिली. मग तो डायरेक्टर ती चिठ्ठी बघून म्हणाला, पाठवला आहे तर तुला, तुझ्यामध्ये अशी कोणती खास गोष्ट आहे ज्यामुळे तू हिरोईन बनशील? तर ती त्या डायरेक्टरला म्हणाली, सर, तुम्ही जे काही सांगाल ते मी सगळं काही करायला तयार आहे, मला फक्त एकदा हिरोईन बनण्याचा मौका द्या. मग तो डायरेक्टर तिला म्हणाला, सगळ्याच मुली सुरुवातीला असंच म्हणतात, पण करत तर काहीच नाहीत. मी सांगशील ते केलंस तर मी तुला एक चान्स नक्की देईन. तिला माहीत नव्हतं की डायरेक्टरच्या मनात काय चालू आहे, म्हणून ती लगेच तयार झाली. मग डायरेक्टरने तिला जे काही करायला सांगितलं ते ऐकून ती खूप घाबरली. पण दुसऱ्याच मिनिटात त्या डायरेक्टरला कोणाचा तरी अर्जंट कॉल आल्यामुळे तो निघून गेला आणि आता जाता जाता त्याने एका प्रोड्युसरची चिठ्ठी तिला लिहून दिली. मग ती चिठ्ठी घेऊन त्या प्रोड्युसरकडे गेली. तिला आता मनात भीती बसली होती, कारण डायरेक्टरने जे काही तिच्यासोबत करण्याचा विचार केला होता त्यामुळे तिला आता असं वाटू लागलं होतं की प्रोड्युसर देखील तिला असंच काहीतरी करायला सांगेल. पण ती न घाबरता त्या प्रोड्युसरच्या ऑफिसमध्ये गेली. तिच्याकडे एक वेगळाच आत्मविश्वास होता, कारण तिने इथपर्यंत यायला खूप कष्ट घेतलं होतं. कारण सहजासहजी कोणालाही डायरेक्टर, प्रोड्युसर आणि हिरोशी भेटायला मिळत नाही. तिला या तिघांशी बोलायला आणि भेटायला मिळालं होतं. मग ती ती चिठ्ठी घेऊन त्या प्रोड्युसरच्या घरी आईसोबत गेली.
पाहते तर काय, जेव्हा ती त्या प्रोड्युसरच्या रूममध्ये गेली तेव्हा तिथे तो हिरो देखील होता आणि त्या प्रोड्युसरच्या पिक्चरचा तोच हिरो होता जो तिला पहिल्यांदा भेटला होता. आतमध्ये गेल्यानंतर तिने त्याला एक छानशी स्माईल दिली. ती दिसायला खूपच सुंदर होती. तिची स्माईल त्या हिरोला आता चांगलीच भाळली होती, कारण ती जेव्हा पहिल्यांदा त्याच्याकडे गेली होती तेव्हा तिच्यासारखी सुंदर मुलगी, आत्मविश्वासू, स्वतःवर प्रेम करणारी आणि जिद्दी त्याने पहिल्यांदाच पाहिली होती. त्यानेही तिच्याकडे बघून थोडीशी स्माईल दिली. मग त्या प्रोड्युसरने तिचा इंटरव्ह्यू घ्यायला सुरू केलं आणि त्याने सेम प्रश्न तिला विचारला. तेव्हा तिने तेच उत्तर दिलं. ती म्हणाली, तुम्ही जे सांगाल ते मी करायला तयार आहे. मग त्या प्रोड्युसरने त्या हिरोला थोडा वेळ बाहेर बसण्यासाठी पाठवलं आणि तिच्यासोबत काहीतरी चुकीचं करणार तोपर्यंत तिने मोठ्याने ओरडायला सुरुवात केली. तिचा आरडाओरडा ऐकून तो हिरो लगेच आतमध्ये धावून गेला. आईला यामधलं काहीच माहिती नव्हतं. तिला जराही कल्पना नव्हती की आपल्या मुलीसोबत काय होणार आहे. तो हिरो जेव्हा आतमध्ये गेला तेव्हा त्याने त्या प्रोड्युसरच्या एक जोराची कानाखाली मारली आणि त्या प्रोड्युसरसोबत काम करण्यास नकार दिला. प्रोड्युसरचा अर्धवट पिक्चर तयार झाला होता आणि या हिरोने कसलीच पर्वा न करता त्याच्यासोबत काम करण्यास नकार दिला होता, कारण त्याला अशा माणसासोबत काम करायचं नव्हतं जो मुलींची जराही किंमत करत नाही. फिल्म इंडस्ट्रीमध्ये हे सगळं चालत असतं, पण हा हिरो त्यामधला नव्हता. त्या मुलीने त्या हिरोला खूप सांगण्याचा प्रयत्न केला की माझ्यामुळे तुम्ही तुमचं नुकसान करून घेऊ नका. त्या हिरोने आपल्या जवळची कोणीतरी व्यक्ती असं समजून ती सगळी सिच्युएशन हँडल केली होती. मग तो तिला घेऊन आपल्या घरी आला आणि तिला पाणी दिलं. तिच्या आईलाही त्याने सोबत आणलं होतं. त्यानंतर त्या हिरोला प्रोड्युसरकडून खूप वेळा फोन आले, पण त्याने एकाही फोनचं उत्तर दिलं नव्हतं, कारण तो प्रोड्युसर त्याच्या मनातून उतरला होता. आता तो हिरो आणि ती हिरोईन असे दोघे मिळून फिल्म इंडस्ट्रीमध्ये उतरले आणि स्वतःच डायरेक्टर, प्रोड्युसर आणि स्वतः हिरो हिरोईन असे काम करू लागले. आता दोघांची फिल्म खूप हिट झाली होती.